श्री स्वामी समर्थ, जय महाकाली. 4 फेब्रुवारी रोजी आहे रथसप्तमी. रथसप्तमी म्हणजे सूर्यदेवांचे पूजन करण्याचा दिवस. ह्या दिवशी आपल्याला घरामध्ये आवर्जून 7 घोड्यांचे पळती फ्रेम जी आहे ती आपल्याला घरी घेऊन यायची आहे आणि आपल्या घरामध्ये पूर्व दिशेला लावायची आहे आणि ह्याचे मुख हे पश्चिमेला असेल अशा प्रकारे आपल्याला घरामध्ये लावायचे आहे. बघा, सूर्यदेव हे 7 घोड्यांवरती स्वार झालेले आहेत, म्हणून रथसप्तमीच्या दिवशी आपण जर हे 7 पळते घोडे आपल्या घरामध्ये लावले तर आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा ही वाढत जाते. त्याचबरोबर 7 घोडे जे पळत आहेत त्याप्रमाणे आपल्या घरातील व्यवसायातील प्रगती ही कधीही थांबणार नाही, अगदी ह्या घोड्यांप्रमाणे पळतीच राहणार आहे. म्हणून रथसप्तमीच्या दिवशी नक्कीच आपण हा फ्रेम घरामध्ये लावा आणि स्वतः ह्याचा अनुभव.